सरकारी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारकडून एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. अनेक वर्षांच्या सेवेच्या शेवटी निवृत्तीचं वय जवळ येतं, मग एक दिवस अचानक नोकरी संपते. पण आता या परंपरेत मोठा बदल होणार आहे, कारण राज्य सरकारने एक असा निर्णय घेतला आहे ज्यामुळे निवृत्तीनंतरही सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा काम करण्याची संधी मिळणार आहे. होय, यापुढे अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्त झालेल्या अ आणि ब गटातील अधिकाऱ्यांना वयाच्या सत्तरव्या वर्षापर्यंत पुन्हा एकदा सेवा देण्याची संधी मिळणार आहे आणि ती देखील अधिकृत पद्धतीने आणि भरघोस पगारासह. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे आता निवृत्ती म्हणजे शेवट नाही, तर एक नवीन सुरुवात ठरणार आहे. या नियमानुसार निवृत्तीनंतर सरकारी अधिकारी कंत्राटी पद्धतीने पुन्हा सेवेत येऊ शकतात आणि विशेष म्हणजे ही संधी केवळ अ आणि ब गटातील कर्मचाऱ्यांसाठीच आहे. गट क आणि गट ड या कर्मचाऱ्यांना मात्र ही संधी दिली जाणार नाही. शिवाय ज्या अधिकाऱ्यांवरती विभागीय चौकशी सुरू आहे आणि त्यांना देखील कंत्राटी पद्धतीने पुन्हा सेवेत घेण्याची मनाई करण्यात आली आहे. या नव्या धोरणामुळे राज्य सरकारकडे अनुभव संपन्न कर्मचाऱ्यांचा ताफा उपलब्ध राहणार आहे. निवृत्तीनंतरही त्यांच्याकडे कौशल्य, समज आणि क्षमता आहे अशा अधिकाऱ्यांना पासष्ट ते सत्तरव्या वर्षापर्यंत पुन्हा एकदा त्यांच्या विभागात सेवा करण्याची संधी मिळणार आहे आणि या कर्मचाऱ्यांना मासिक वेतन ऐंशी हजार रुपये इतकं मिळू शकतं आणि म्हणजेच शरीर आणि मन साथ देत असेल तर वयाच्या सत्तरीपर्यंत देखील कमाई करता येऊ शकते. सरकारच्या या निर्णयामुळे शासकीय यंत्रणांमध्ये रिकाम्या पदांवरती निर्माण होणारा तुटवडा भरून निघू शकतो. अनुभव असलेले अधिकारी पुन्हा एकदा प्रणालीत सहभागी झाल्यामुळे निर्णय क्षमता, धोरण राबवण्याची प्रक्रिया आणि कार्यक्षमतेत वाढ होईल असं सरकारचा विश्वास आहे. पण या निर्णयावरती काही आक्षेप देखील नोंदवले गेले आहेत. कर्मचारी संघटनांनी सरकारच्या या धोरणावरती टीका करताना असं म्हटलं आहे की जर सरकारला खरंच अधिकारी हवे असतील तर त्यांनी सरळ सरळ निवृत्तीचं वय साठ वर्षांपर्यंत वाढवावं. अठ्ठावन्नव्या वर्षी जबरदस्ती निवृत्त करून नंतर कंत्राटी पद्धतीने पुन्हा एकदा सेवेत घेणं हे अन्यायकारक आहे आणि असंच मत अनेक संघटनांनी व्यक्त केलं आहे. तसेच दुसरीकडे तरुणांमध्ये देखील असंतोषाचं वातावरण आहे. अनेक तरुण वर्षानुवर्ष स्पर्धा परीक्षा देत आहेत, नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना नोकरी देण्याऐवजी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनाच पुन्हा एकदा संधी देणं योग्य आहे का असा प्रश्न देखील अनेकांनी विचारला आहे. सरकारने जर तरुणांच्या भवितव्याचा विचार करायचा असेल तर नव्या उमेदवारांना संधी देणं हे अधिक योग्य राहील अशी चर्चा सामाजिक माध्यमांवरती देखील सुरू आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर सरकारने जरी हा निर्णय घेतला असला तरी त्याची अंमलबजावणी नेमकी किती पारदर्शकपणे होते हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा घ्यायचा हे एका बाजूला योग्य आहे, पण त्याच वेळी नव्या पिढीला संधी द्यायची ही जबाबदारी देखील सरकारने विसरू नये. एकंदरीतच हा निर्णय अनुभवाला सन्मान देणार आहे, पण त्याच वेळी नव्या पिढीच्या अपेक्षांनाही धक्का देणारा ठरू शकतो. पुढच्या काळात जर सरकारने यात संतुलन साधलं तरच हा निर्णय टिकाऊ आणि सर्वमान्य ठरू शकतो. आता पाहायचं एवढंच आहे की या धोरणामुळे सरकारचा प्रशासनात्मक लाभ किती वाढतो आणि समाजात नेमकं किती समाधान निर्माण होतं. तुम्हाला असं वाटतं का की सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना पुन्हा नोकरी मिळावी की तरुणांनाच प्राधान्य द्यावं? तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तसेच असेच माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.